नमस्कार. वांग्याचे भरपूर असे पदार्थ बनवले जातात. आज आपण अगदी झटपट तयार होणारी मस्त चमचमीत अशी वांग्याची भाजी बनवणार आहोत. वांग्याची भाजी सर्वच बनवत असतील, एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा, नक्कीच दोन घास जास्त जेवाल किंवा नक्कीच दोन चपात्या जास्त खाल. तर आज आपण इथे वांग्याची झटपट भाजी बनवणार आहोत. बनवायला सोपी असली तरी खायला अतिशय चविष्ट अशी ही भाजी तयार होते. तर आज आपण इथे वांग्याची भाजी बनवणार आहोत. फ्राय पॅनमध्ये आपण छोटा एक चमचा तेलाचा वापर करणार आहोत. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण तेल साधारण गरम झाल्यानंतर तर इथे आपण वांग्याचे उभे असे काप करून घेतलेले आहेत. तर आपण वांग्याचे काप आहेत ते आपण आता तेलावर परतवून घेणार आहोत. एकदा अशा पद्धतीने ही वांग्याची भाजी बनवून बघा, नक्कीच आवडीने खाल अशी ही भाजी तयार होते. तर इथे आपण पाव चमचा हळदीचा वापर करणार आहोत आणि पाव चमचा मिठाचा वापर करणार आहोत. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण इथे आपण वांग्याचे तुकडे आहेत ते आपण अगदी एका दोन मिनिटभर आपण तेलावर परतवून घेणार आहोत. तर इथे आपण पाव चमचा हळद आणि पाव चमचा आपण इथे मिठाचा वापर केलेला आहे. मिठामुळे वांगी छान मऊ अशी शिजली जातात. तर इथे एकाद मिनिटभर आपण वांग्याचे तुकडे आहेत ते आपण तेलावर परतवून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम बिलकुल मोठी करू नका, स्लो गॅसवरच आपल्याला एखाद दोन मिनिटभर आपण हे वांग्याचे तुकडे आहेत ते आपण परतवून घेणार आहोत. तर इथे ते वांगी आपण परतवून झालेली आहेत आणि तीन ते चार मिनिटासाठी आपण स्लो गॅसवर वा वांगी आपण वाफवून घेणार आहोत. पाण्याचा वापर न करता ही वांगी आपण आता वाफेवर छान शिजवून घेणार आहोत. तर अगदी दोन ते तीन मिनिटासाठी गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण वाफेवर शिजवून घेणार आहोत. वांगी छान वाफेवर शिजवून होईपर्यंत आपण इथे एक वाटण तयार करून घेणार आहोत. तर इथे आपण थोडीशी कोथिंबीरीचा वापर केलेला आहे. अर्धी वाटी आपण इथे सुकं खोबऱ्याचा वापर करणार आहोत. अर्धी वाटी आपण इथे सुकं खोबरं घेतलेलं आहे. किसणीवर आपण सुकं खोबरं बारीक असं किसून घेतलेलं आहे. तीन ते चार लसूण पाकळ्या, लसूण पाकळ्या ह्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तर इथे छोट्या मोठ्या अशा तीन ते चार लसूण पाकळ्यांचा वापर करणार आहोत. छोटा आल्याचा तुकडा. तर इथे आपण पाण्याचा वापर न करता हे वाटण आपण अगदी बारीक असं वाटून घेणार आहोत. मिक्सर चालू बंद करून असं आपण हे खोबऱ्याचं वाटण छान बारीक असं वाटून झालेलं आहे. तर इथे पाहू शकता वांगी छान वाफवून झालेली आहेत. अगदी तीन ते चार मिनिटासाठी आपण वांगी आपण वाफवून घेतलेली आहेत. तर एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा, मस्त खमंग अशी ही भाजी तयार होते. तर इथे आता वांगी आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. त्याच फ्राय पॅनमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर आपण मोहरीचा वापर करणार आहोत. पाव चमचा मोहरी, मोहरी छान तडतडू द्यायची. मोहरी तडतडल्यानंतर आपण एक बारीक चिरलेला कांदा, कांदा छान बारीक चिरून घ्यायचा.
लालसर होईपर्यंत आपण आता परतवून घेणार आहोत. कांदा सतत ढवळत राहायचा म्हणजे सर्व बाजूने छान तळला जातो. तर इथे आता कांदा परतवून झालेला आहे. इथे पाहू शकता कांद्याचा पूर्णपणे रंग बदललेला आहे. कांदा छान परतवून झालेला आहे. आपण इथे आता वाटण जे बारीक वाटून घेतलेलं आहे खोबऱ्याचं ते आपण आता फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. इथे आपण पाण्याचा वापर न करता इथे आपण खोबऱ्याचं वाटण जे आहे ते आपण आता फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण कांद्यावर हिरवं वाटण म्हणजे आपण जे खोबऱ्याचं वाटण आहे ते आपण व्यवस्थित असं परतवून घेणार आहोत. मस्त खमंग असा दरवळत आहे. तर इथे आता एका दोन मिनिटभर आपण खोबऱ्याचं वाटण आहे ते परतवून घेणार आहोत. इथे आता कांद्यामध्ये आपण हिरवं वाटण म्हणजे खोबऱ्याचं वाटण परतवून झालेलं आहे आणि आता आपण मसाल्यांचा वापर करणार आहोत. मसाल्यांमध्ये आपण इथे गरम मसाला एक चमचा वापरणार आहोत. गरम मसाला हा तुम्ही कोणताही वापरू शकता आणि घरगुती लाल तिखट आपण इथे एक चमचा वापरणार आहोत. घरगुती लाल तिखट म्हणजे साठवणीचा मसाला. साठवणीचा मसाला हा तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. दोन चिमूटभर आपण इथे हिंगाचा वापर करणार आहोत. इथे तुम्हाला हिंग आवडत नसल्यास नाही वापरला तरीसुद्धा चालेल. तर इथे मी दोन चिमूटभर आपण इथे हिंगाचा वापर करणार आहोत. मसाले आपण आता परतवून घेणार आहोत. इथे मी बिलकुल पाण्याचा वापर न करता भाजी आपण सुकी अशी बनवून घेणार आहोत. त्याच्यामुळे इथे पाण्याचा बिलकुल वापर न करता आपण ही भाजी बनवणार आहोत. तर इथे आपण चवीनुसार मिठाचा वापर केलेला आहे. सर्व मसाले आपण आता फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण मसाले परतवून घेणार आहोत. तर इथे आपण वांगी प्रथम वा वाफेवर शिजवून घेतलेली, त्याच्यामुळे इथे आता वांगी शिजायला फारसा वेळ लागणार नाही. इथे फक्त आपण मसाले आता एका दोन मिनिटभर आपण परतवून घेणार आहोत. आपण इथे बिलकुल पाण्याचा वापर न करता ही भाजी आपण अगदी सुकी बनवणार आहोत. तर इथे आपण आता जी वाफवून घेतलेली वांगी आहेत ती आपण आता मसाल्यामध्ये परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम बिलकुल मोठी करू नका, स्लो गॅसवरच आपल्याला ही भाजी बनवून घ्यायची आहे. तर इथे आपण ही भाजी बिलकुल पाण्याचा वापर न करता वाफेवरच बनवून घेणार आहोत. मस्त चमचमीत आणि अतिशय चविष्ट अशी ही भाजी तयार होते. तर इथे आता मसाल्यामध्ये आपण वांगी व्यवस्थित अशी परतवून झालेली आहेत. वांगी वाफेवरच शिजवून घेतल्यामुळे वांगी वांग्याची भाजी बनवायला फारसा वेळ लागत नाही. इथे आता आपण फक्त मसाल्यामध्ये वांगी आपण व्यवस्थित अशी परतवून घ्यायची आहे. तर इथे आता वांगी आपण मसाल्यामध्ये परतवून झालेली आहेत. वांगी मसाल्यामध्ये परतवून झाल्यानंतर तीन ते चार मिनिटासाठी आपण गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण वाफेवर ही भाजी शिजवून घेणार आहोत. तर इथे आता तीन ते चार मिनटं झालेली आहेत आणि मस्त अशी चमचमीत खमंग अशी वांग्याची भाजी तयार झालेली आहे. तर इथे साधारण तेल सुटलेलं आहे, इथे पाहू शकता.
आता वांग्याची भाजी आपण एकदा ढवळून घेणार आहोत. मस्त अशी चमचमीत अशी ही भाजी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा. तर इथे आता भाजी आपण ढवळून झालेली आहे. वरून आवडत असल्यास बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करू शकता. इथे आता गॅस बंद करायचा आहे आणि ही भाजी आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर ही भाजी तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबरसुद्धा खाऊ शकता. मस्त चमचमीत अशी ही भाजी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.